जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपला मास्टर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये झालेला सातारा जिल्हा पोलीस शिपाई या प्रश्नपत्रिकेवर सर्वात महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण एकूण एकसष्ट प्रश्न घेतलेले आहे, ज्यामध्ये सामान्य ज्ञानाचे एकोणचाळीस प्रश्न व मराठी व्याकरणाचे बावीस प्रश्नांचा समावेश आहे. या प्रश्नांचा विश्लेषण केल्याने तुम्हाला परीक्षेच्या तयारीसाठी योग्य दिशा मिळेल, म्हणून एकही प्रश्न चुकू देऊ नका. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले आहे? ए शाहीर साबळे, बी राजा बडे, सी मंगेश पाडगावकर, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राजा बडे. दुसरा प्रश्न, डॅश डॅशच्या कमतरतेमुळे दुखापतीमध्ये जास्त रक्तस्राव होतो. ए जीवनसत्व डी, बी जीवनसत्व के, सी जीवनसत्व सी, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जीवनसत्व के. तिसरा प्रश्न, राष्ट्रीय मतदार दिन दरवर्षी या दिवशी साजरा केला जातो. ए पंचवीस जानेवारी, बी बारा जानेवारी, सी सव्वीस नोव्हेंबर, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंचवीस जानेवारी. चौथा प्रश्न, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले आहे? A Ishwarchandra Vidyasagar, B Lokmanya Tilak, C V Ra Shinde, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ईश्वरचंद्र विद्यासागर. पुढचा प्रश्न, प्रतापगड हा किल्ला कोणत्या डोंगरावर बांधण्यात आला आहे? ए रायरी, बी भोरप्या, सी कमळगड, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भोरप्या. सहावा प्रश्न, चॅट जी पी टी कशाशी संबंधित आहे? A Google map, B email, C artificial intelligence म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. सातवा प्रश्न, सातारा जिल्ह्याच्या सीमेला लागून हा जिल्हा नाही. A Solapur, B Sangli, C Raigad, D Sindhudurg. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सिंधुदुर्ग. आठवा प्रश्न, पोलीस विभागामध्ये परिक्षेत्राचा प्रमुखास काय म्हणतात? ए पोलीस महासंचालक, बी पोलीस महानिरीक्षक, सी पोलीस अधीक्षक, डी पोलीस उपअधीक्षक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस महानिरीक्षक. नववा प्रश्न, सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता? ए बुध, बी पृथ्वी, सी शनी, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बुध. दहावा प्रश्न, मूकनायक हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? A doctor Babasaheb Ambedkar, B Mahatma Gandhi, C doctor Panjabrao Deshmukh, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अकरावा प्रश्न, महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा सर्वप्रथम कोणत्या क्रांतिकाऱ्याने दिला? ए वासुदेव बळवंत फडके, बी चाफेकर बंधू, सी वि दा सावरकर, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वासुदेव बळवंत फडके. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. ए गुलाबी क्रांती ही कोळंबी उत्पादनात झाली, बी सोनेरी क्रांती ही ताग उत्पादनात झाली, सी करडी क्रांती ही खत उत्पादनात झाली, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोनेरी क्रांती ही ताग उत्पादनात झाली. तेरावा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम डॅश डॅशनुसार चालते. ए एकोणावीसशे बेचाळीस, बी एकोणावीसशे पंचेचाळीस, सी एकोणावीसशे एकावन्न, डी एकोणावीसशे एकसष्ट.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणावीसशे एक्कावन्न. पुढचा प्रश्न, समर्थ रामदास स्वामी यांची समाधी कुठे आहे? A Gondavale, B Kaneri, C Sajjangad, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सज्जनगड. पंधरावा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी खालीलपैकी कुठे आहे? A Nagpur, B Nashik, C Pune, D Mumbai. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नाशिक. सोळावा प्रश्न, महाराष्ट्राचे एन एस जी या धर्तीवर स्थापन झालेले सुरक्षा दल कोणते? A S R P F, B force one, C A T S, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फोर्स वन. सतरावा प्रश्न, कोणत्या दिवशी पोलीस हुतात्मा दिन पाळला जातो? ए एकवीस नोव्हेंबर, बी एकवीस सप्टेंबर, सी एकवीस ऑक्टोबर, डी एक मे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकवीस ऑक्टोबर. अठरावा प्रश्न, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी म्हणजेच एम आय ए कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Nashik, C Pune, D Nagpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पुणे. एकोणावीसवा प्रश्न, जिल्ह्यामध्ये होमगार्डचा प्रमुख कोण असतो? ए अधीक्षक, बी महानिरीक्षक, सी समादेशक, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी समादेशक. वीसवा प्रश्न, ऑपरेशन मुस्कान ही कशाशी संबंधित आहे? ए हरवलेले व बेवारस मुलांसाठी, बी ज्येष्ठ नागरिक संबंधी, सी महिला संबंधी, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हरवलेले व बेवारस मुलांसाठी. एकवीसवा प्रश्न, पोलीस उपअधीक्षक दर्जाचा अधिकाऱ्यांचा गणवेशात खांद्यावर कोणती चिन्ह लावलेली असतात? ए तीन स्टार, बी अशोक स्तंभ, सी अशोक स्तंभ व एक स्टार, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तीन स्टार. बावीसवा प्रश्न, मकोका हा कायदा कशाविरुद्ध वापरतात? ए संघटित गुन्हेगारी, बी अंमली पदार्थ तस्करी, सी अवैध दारू तस्करी, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संघटित गुन्हेगारी. तेवीसवा प्रश्न, पोलीस विभागातील के नाईन युनिट कशाशी संबंधित आहे? ए कराटे, बी बिनतारी संदेश, सी श्वान, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी श्वान. चोवीसवा प्रश्न, महाराष्ट्रात अंगुली मुद्रेचे पोलीस तपासात उपयोग करण्यासाठी कोणते आधुनिक कार्यप्रणाली वापरतात? A I T S S O, B I C J S, C A M B I S, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C A M B I S. पंचवीसवा प्रश्न, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? A Mahabaleshwar, B Trimbakeshwar, C Bhimashankar, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महाबळेश्वर. सव्वीसवा प्रश्न, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? A Kolhapur Ratnagiri, B Kolhapur Sindhudurg, C Karad Chiplun, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कराड चिपळूण. पुढचा प्रश्न, कोयना जलाशयाचे नाव काय आहे? A Vishwasagar, B Medaksagar, C Govindsagar, D यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शिवसागर. पुढचा प्रश्न, कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केव्हा झाली? ए एकोणावीसशे शहाण्णव, बी एकोणावीसशे सत्त्याण्णव, सी एकोणावीसशे पंच्याण्णव, डी एकोणावीसशे चौऱ्याण्णव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणावीसशे शहाण्णव. एकोणतीसवा प्रश्न, गोदावरीच्या किनाऱ्यावर खालीलपैकी कोणते शहर वसलेले नाही? A Paithan, B Sangamner, C Nashik, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संगमनेर. तीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला मेगा फूड पार्क या जिल्ह्यात स्थापन झाला आहे. A Thane, B Satara, C Nagpur, D या कोल्हापूर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सातारा. एकतीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी संबोधले जाते? A Jayakwadi, B Gosekhurd, C Koyna, D यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोयना. बत्तीसवा प्रश्न, नागझिरा अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? A Chandrapur, B Gadchiroli, C Gondia, D Amravati. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गोंदिया. पुढचा प्रश्न, नाशिक द्राक्ष, नागपूर संत्री तर घोरवर बरोबर काय? ए केळी, बी आंबा, सी चिकू, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चिकू. चौतीसवा प्रश्न, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी डॅश डॅश सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले. ए तुफानी किंवा तुफान सेना, बी वानर सेना, सी आझाद हिंद सेना, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तुफानी किंवा तुफान सेना. पस्तीसवा प्रश्न, पुणे करार कोणामध्ये झाला होता? ए इंग्रज व महात्मा गांधी, बी इंग्रज व doctor Babasaheb Ambedkar, C doctor Babasaheb Ambedkar व महात्मा गांधी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी. छत्तीसवा प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? ए झेंडा सत्याग्रह, बी खेडा सत्याग्रह, सी बारडोलीचा सत्याग्रह, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बारडोलीचा सत्याग्रह. पुढचा प्रश्न, शारदा कायदा हा कश कायदा कशाशी संबंधित आहे? ए विधवा पुनर्विवाह, बी बालविवाह, सी आंतरजातीय विवाह, डी समलिंगी विवाह. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालविवाह. पुढचा प्रश्न, साताऱ्याचे प्रतिसरकार कोणते पाक्षिक प्रकाशित करीत होते? ए बहिष्कृत भारत, बी गौरव भारत, सी स्वतंत्र भारत, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वतंत्र भारत. एकोणचाळीसवा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची किती ठिकाणी खंडपीठे आहेत? ए पाच, बी तीन, सी चार, डी सहा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीन. चाळीसवा प्रश्न, मडके या शब्दाचे अनेक वचन काय? ए मडक, बी मडकी, सी मडको, डी यापैकी नाही. यापुढचे प्रश्न आता सर्व मराठी व्याकरणाचे आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मडकी. एक्केचाळीसवा प्रश्न, खालीलपैकी तीनही प्रकाराचा लिंगमध्ये आढळणारा शब्द कोणता? ए बाग, बी हरिण, सी पोर, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पूर. बेचाळीसवा प्रश्न, प्रथम हे कोणते विशेषण आहे? ए आवृत्तीवाचक संख्या विशेषण, बी संख्यावाचक संख्या विशेषण, सी क्रमवाचक संख्या विशेषण, डी अनिश्चित संख्या विशेषण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रमवाचक संख्या विशेषण. त्रेचाळीसवा प्रश्न, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? ए मानव, बी माणूस, सी मनुष्यत्व, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मनुष्यत्व. चौवेचाळीसवा प्रश्न, वाई दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे या वाक्यप्रचाराचा वाक्यप्रचार ओळखा. ए उद्गारवाचक, बी प्रश्नार्थी, सी विधानार्थी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विधानार्थी. पंचेचाळीसवा प्रश्न, मुंगीने मेरू पर्वत गिळला या वाक्यातील अलंकार ओळखा. ए रूपक, बी अतिशयोक्ती, सी अनन्वय, डी उपमा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिशयोक्ती. पुढचा प्रश्न, खड्ड्यात गेली ती आज्ञा या वाक्याचे क्रियापद ओळखा. ए खड्ड्यात, बी ती, सी गेली, डी आज्ञा. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गेली. सत्तेचाळीसवा प्रश्न, दोन शब्द जोडताना कोणते विरामचिन्ह वापरतात? ए अनुस्वार, बी संयोगचिन्ह, सी योगचिन्ह, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संयोग चिन्ह. अठ्ठेचाळीसवा प्रश्न, शर्वरी या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. ए स्त्री, बी बेल, सी रात्र, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी रात्र. एकोणपन्नासवा प्रश्न, धैर्य आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए कर्तरी प्रयोग, बी कर्मणी प्रयोग, सी भावे प्रयोग, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्तरी प्रयोग. पन्नासवा प्रश्न, खालीलपैकी सामान्य नाम कोणते? ए रस्ता, बी भारत, सी हिमालय, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रस्ता. एकावन्नवा प्रश्न, समोर हे शब्दयोगी अव्यय कोणत्या उपप्रकारातील आहे? ए कालवाचक, बी स्थलवाचक, सी हेतुवाचक, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्थलवाचक. बावन्नवा प्रश्न, कवी अधिक ईश्वर हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? ए स्वरसंधी, बी व्यंजन संधी, सी विसर्ग संधी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्वरसंधी. त्रेपन्नवा प्रश्न, एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी संधी म्हणजे डॅश डॅश. ए स्वर संधी, बी विसर्ग संधी, सी व्यंजन संधी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी व्यंजन संधी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? ए परराष्ट्र, बी महाराष्ट्र, सी धृतराष्ट्र, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए परराष्ट्र. पंचावन्नवा प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या शाळेत बरेच नारद आहेत. ए धातुसाधित नाम, बी भाववाचक नाम, सी सामान्य नाम, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सामान्य नाम. छप्पनवा प्रश्न, धर्मपासून धार्मिक तर धीटपासून कोणता? ए धिटाई, बी धारिष्ट्य, सी धाडस, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए धिटाई. सत्तावन्नवा प्रश्न, कोणी यावे कोणी जावे सर्वनामाचा प्रकार ओळखा. ए सामान्य सर्वनाम, बी दर्शक सर्वनाम, सी प्रश्नार्थक सर्वनाम, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सामान्य सर्वनाम. अठ्ठावन्नवा प्रश्न, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे कोणती? ए तो हा जो, बी ती मी, सी तू जे आम्ही, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तो हा जो. एकोणसाठवा प्रश्न, पुढील शब्दापासून विशेषण तयार करा. शास्त्र, ए शास्त्रार्थ, बी शास्त्रीय, सी शास्त्री, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शास्त्रीय. साठवा प्रश्न, आजारी माणसाला आता थोडे बसवते अधोरेखित शब्दाचा क्रियापद ओळखा. ए शक्य, बी संयुक्त, सी प्रायोजक, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शक्य. एकसष्टवा प्रश्न, मार्च नंतर एप्रिल महिना येतो अधोरेखित शब्दाची जात कोणती? ए क्रियाविशेषण अव्यय, बी शब्दयोगी अव्यय, सी उभयान्वयी अव्यय, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शब्दयोगी अव्यय.